शेवटचा प्रश्न असा आहे की आता तरुण पिढी जी आहे आपली, तरुण तरुण वर्ग जो अठरा वर्षाचा आहे, वीस वर्षाचा आहे, पंचवीस वर्षाचा आहे, हा तरुण वर्ग आहे. जे आळंदीला शिकून आले वगैरे हे तर आहेतच, पण आपल्या तरुण वर्गामध्ये निरीक्षण जर केलं आपण तर आपल्या वारकरी संप्रदायाचं आकर्षण वरचीवर कमी होताना दिसतंय. अगदी माळकरी पूर्वी घराघरात असायचे, आता गावात एखादा आहे का नाही याची शोध घेण्याची वेळ आलेली बऱ्याच गावात बरं का, सगळे नाही म्हणत आपण. मग ह्या तरुण वर्गाला वारकरी संप्रदायाचं, संत साहित्याचं किंवा आपल्या विठ्ठल भक्तीचं गर्दी तशी दिसते बरं का प्रत्येक, पण गुणात्मक जी घसरण आपली झाली ही वाढवण्यासाठी जे सांप्रदायिक मंडळी किंवा जे विचारवंत आहेत आपले, काय केलं पाहिजे, काय दिशा ठरवली पाहिजे?
जे वारकरी पीठं आहेत आणि जे मान्यवर कीर्तनकार आहेत यांच्यावर ही जबाबदारी आहे. कारण इतर धर्मीय जसे आपापले अनुयायी वाढतात तसं कीर्तनकाराने भगवान बाबांचं एक वैशिष्ट्य होतं. भगवान बाबा काय करायचे, घरोघर ज्ञानेश्वरी वाटायची आणि ते सांगायचे ज्ञानेश्वरी वाच, माळकरी हो.
बरोबर. बरोबर.
आणि असं मान्यवर जे महाराज मंडळी आहेत आपल्या जिल्ह्यातलं किती मोठमोठे संस्थान आहेत यांच्यावर ही जबाबदारी आहे.
हो. बरोबर.
हे कुपोषण होत असेल, हे सांप्रदायिक कुपोषण आहे, तेव्हा तरुण पिढीला ज्ञानोबाराय वारकरी संप्रदाय गोडी लावण्याचं काम आपण सर्वांनीच केलं पाहिजे.
<laughs>